हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? आज आहे रविवार. मी नाश्त्यासाठी बनवत आहे कांदे पोहे. सर्वप्रथम गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली आहे, त्यात थोडं तेल घातलं आहे आणि आता मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, कांदा चांगला मस्तपैकी परतवून घेत आहे. थोडेसे शेंगदाणे घातले आहेत, शेंगदाणे पण मस्तपैकी परतवून घेतले आहेत. आता त्यात थोडी हळद, मीठ आणि चिमूटभर साखर घालून घेत आहे. साखर घातल्याने कांदा पोह्यांना टेस्ट छान येते. आणि आता पोहे मिक्स करून चांगले पोहे परतवून घेत आहे. इकडे पोहे होत आहेत तोपर्यंत मी दुसऱ्या शेगडीवर चहा ठेवली आहे. पोहे पण आपले झाले आहेत. पोहे मी डिशमध्ये काढून घेतले आहे आणि चहा पण आपले झाले. या मस्तपैकी नाश्ता करायला.